आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते वृक्षारोपण. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील पोलीस ठाणे पत्रकार बांधव व पोलीस पाटील यांच्या वतीने आणि पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या पुढाकारातून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करत भव्य वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या उपक्रमात तब्बल 500 झाडांची लागवड करण्यात आली. कार्यक्रमाला परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. वृक्षारोपणाच्या उपक्रमात पोलीस पाटील, स्थानिक पत्रकार, सामाजिक संघटना तसेच गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. उपस्थित मान्यवरांनी वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून देत पर्यावरण संवर्धनासाठी सातत्याने प्रयत्न करणे ही आपली सामाजिक जबाबदारी असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी म्हणाले की, पोलीस प्रशासन फक्त कायदा सुव्यवस्था राखण्यासाठीच नाही तर समाज उपयोगी कार्यातही नेहमी पुढाकार घेत असते. वृक्षारोपण हे भविष्यासाठी केलेला एक मौल्यवान ठेवा आहे. त्यांनी सर्व ग्रामस्थांना लावलेल्या झाडांची निगा राखण्याचे आवाहन केले. बंडू देशमुख यांचा आमदार बाबाजानी दुर्रानी मित्रमंडळात प्रवेश. पेडगाव येथील बंडू आबा देशमुख पेडगावकर, माजी आमदार सुरेश वरपुडकर यांचे निकटवर्ती कट्टर समर्थक यांचा आज दिनांक 28 जुलै सोमवार रोजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांच्या हस्ते बाबाजानी दुर्रानी मित्रमंडळात प्रवेश संतोष देशमुख व माजी उपसरपंच शेख सलमान यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. यावेळी माजी उपसरपंच शेख सलमान, शेख अकबर बाबा, महबूब खान उर्फ बाबूभाई, शेख खाजा, सय्यद इब्राहिम आदीसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. श्रावण महिन्यानिमित्त शिवसेनेतर्फे परभणीत भव्य कावड यात्रा. आज दिनांक 28 जुलै सोमवार रोजी पहिल्या श्रावण सोमवार निमित्त भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही कावड यात्रा शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या मार्गदर्शनाखाली ओंकारेश्वर मंदिर श्री क्षेत्र तिरधारा येथून काढून पुढे बसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायण चाळ, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिराजवळून मार्गक्रमण करत बेलेश्वर महादेव मंदिरात जलाभिषेक करून यात्रेचा समारोप करण्यात आला. या कावड यात्रेत शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवासेना पदाधिकारी तसेच भाविक भक्तासह महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला.
मानवत तहसील कार्यालयावर गायरान धारकांच्या प्रश्नावर आंदोलन. महाराष्ट्रामध्ये 40 ते 50 वर्षापासून दलित, आदिवासी व इतर गायरानधारक हे अतिक्रमण करून गायरान जमिनी कसून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. शासनाचे अनेक परिपत्रक निघूनसुद्धा जिल्हा प्रशासनाने गायरानधारकांच्या बाजूने कधीही परिपत्रकानुसार कारवाई केलेली नाही. त्यामुळे अनेक गायरानधारक सातबारा व मालकी हक्क मिळण्यापासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे आज दिनांक 28 जुलै सोमवार रोजी मागण्यासाठी तहसील कार्यालय मानवत या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. शासनाच्या 2010-11 ला निघालेल्या परिपत्रकानुसार गायरानधारकांची पीक पेरा व एकीला नोंद करून द्यावी. शासनाच्या 1991च्या परिपत्रकानुसार गायरानधारकांना सातबारा व मालकी हक्क देण्यात यावा. मानवत तालुक्यातील ज्या ज्या भागामध्ये स्मशानभूमीला जागा नाही त्या ठिकाणी स्मशानभूमीसाठी तत्काळ जागा उपलब्ध करून द्यावे. गायरानावर राबविण्यात येणारा मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प तत्काळ रद्द करण्यात यावा. या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार मानवत यांना देण्यात आले. या आंदोलनात मानवी हक्क अभियानचे जिल्हाध्यक्ष पप्पूराज शेळके, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, मानवत तालुका अध्यक्ष शैलेश वाडमारे, परभणी तालुका अध्यक्ष राहुल कनकुटे, वंचितचे शरद कांबळे, अमोल सूर्यवंशी, नारायण कांबळे, मारुती नवगिरे, बाळासाहेब नवगिरे, मारुती साठे, सिद्धार्थ वैराडे सोबत मोठ्या संख्येने गायरानधारक धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. बायपास जवळील नाल्याचे पाणी शेतात शिरल्याने पिकांचे नुकसान. मागील 2 दिवसापासून झालेल्या पावसामुळे परभणी शहरातील अपना कॉर्नर पारदेश्वर मंदिरापासून जाणारा नाला हा सध्या सुरू असलेल्या बायपास रस्त्याकडे वळतो. या नाल्याचा पाणी प्रवाह व्यवस्थितरित्या होत नसल्याने नाल्यालगत असलेल्या शेतकरी भगवान भागोजी बालटकर यांची गट क्रमांक 109 ही शेती असून त्यांनी आपल्या 1 हेक्टर 49 आर इतक्या शेतामध्ये कापूस व सोयाबीन पेरले होते. मात्र नाल्याचे पाणी शेतात शिरल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने पिकांची पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी, तसेच नाल्याची योग्य विल्हेवाट लावावी, अशी मागणी शेतकरी भगवान बालटकर यांनी केली आहे. दिवसा सुरू असलेल्या पथदिवेचा भुर्दंड जनतेला. सलीम इनामदार. परभणी शहरातील दर्गा रोड, कमान, जिंतूर रोड परिसरातील दिवसा पथदिवे सुरू असल्याने टायमर उपलब्ध नाही व कर्मचारी अभावी परभणी महानगरपालिकेच्या चुकीने जनतेला कर रूपाने भुर्दंड सोसावा लागणार आहे, असा आरोप लोकश्री मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी केला आहे. महानगरपालिकेचा कारभार ढसाळलेला दिसत असल्याने परभणी शहरात कुत्र्यांचा सुळसुळाट, नागरिक तरस, सर्वच परिसरात तुंबलेले नाल्या, स्वच्छतेच्या नावाने बोंबाबोंब, नवीन कॉलनीत पावसामुळे चिखलमय रस्ते, त्या त्या परिसरात नाल्या नसल्याने दुर्गंधीमुळे जागोजागी डबके साचलेले असल्याने जनतेचे आरोग्य धोक्यात आले आहे. मलेरिया फवारणीकडे दुर्लक्ष. आयुक्तने हे जनतेला भेटण्यास निवेदन घेऊन जाणाऱ्याला भेटण्यासाठी टाळाटाळ करतात. शहरातील अनेक ठिकाणी ढापे तुटल्यामुळे नागरिकांची होत असलेली कसरत, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता, अनेक नागरिकांचे झालेले अपघात, 4-5 महिन्यापासून कर्मचाऱ्यांना नसलेला पगार, पेन्शनधारकांना वेळेवर पगार नाही. निवेदन स्वीकारण्यास अधिकारी नसल्याने प्रहारने फेकले सडलेले सोयाबीन, मुगाचे धान. परभणी जिल्ह्यात 25 व 26 जुलै रोजी झालेल्या अतिपावसामुळे दुधना नदीला पूर आला व त्या पुरावे पाणी नदीकाठच्या शेतामध्ये शिरल्याने परभणी तालुक्यातील धार, मटकराडा, दुर्डी, मुरुंबा व नदीकाठी असलेल्या इतर गावातील सोयाबीन व मुगाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. 3 दिवस उलटले तरीही अद्याप जिल्हा प्रशासनाच्या वतीने पंचनाम्याची कारवाई करण्यात आली नाही. तत्काळ पंचनामे करून आर्थिक मदत करावी या मागणीचे निवेदन घेऊन मटकराडा, धार, दुर्डी व मुरुंबा येथील शेतकऱ्यासह पुराने बाधित झालेले मूग व सोयाबीनचे सडलेले धान घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आज दिनांक 28 जुलै सोमवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आले असता जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी, सर्व उपजिल्हाधिकारी तसेच तहसीलदार मीटिंगमध्ये असल्याने एकही अधिकारी निवेदन घेण्यासाठी उपलब्ध नव्हते. त्यामुळे नाईलाजास्तव नायब तहसीलदार गणेश पोलास यांना निवेदन देण्यात आले. निवेदन घेण्यासाठी कुठलाच वरिष्ठ अधिकारी उपलब्ध नसल्याने नुकसानग्रस्त शेतकरी संतप्त झाले व शेतकऱ्यांच्या भावना अनावर झाल्या. यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारातच सोबत आणलेले सडके सोयाबीन व मुगाचे धान फेकून जिल्हा प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हाधिकारी यांनी जिल्हा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. नदीकाठच्या गावामध्ये दुधना नदीच्या पुरामुळे सोयाबीन व मूग पिकाचे नुकसान झाले आहे. त्यात तत्काळ पंचनामे करून आपत्ती व्यवस्थापनामधून शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन उभे करेल असा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, तालुका प्रमुख उद्धव गरुड, शहर प्रमुख अंकुश गिरी, शंकर दामोदर, केशव जाधव, अमोल गरुड, सचिन गरुड, ज्ञानेश्वर गरुड, रमेश गायकवाड, व्यंकटी लिजडे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 28 जुलै सोमवार रोजी परभणी शहरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये परभणी शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला. या स्पर्धा दोन गटात घेण्यात आल्या, ज्यामध्ये लहान गट पाचवी ते सातवी तर मोठ्या गटात आठवी ते दहावी असे दोन गट तयार करण्यात आले होते. आज संपन्न झालेल्या चित्रकला स्पर्धेत विद्यार्थ्यांना विविध विषय देण्यात आले होते. तसेच स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे अनुक्रमे बक्षीस देण्यात आले. या चित्रकला स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.